मोहपा नगर परिषदेत भाजपचा विजयाचा गुलाल, प्रमोद तपासे यांची उपाध्यक्षपदी ऐतिहासिक निवड. मोहपा येथील नगर परिषदेच्या राजकीय पटलावर भारतीय जनता पक्षाने आपले वर्चस्व सिद्ध केले असून शहराच्या विकासाची धुरा आता खंबीर नेतृत्वाकडे सोपवण्यात आली आहे. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीत भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते प्रमोद तपासे यांची उपाध्यक्षपदी बहुमताने निवड करण्यात आली. या विजयामुळे मोहपा शहरात उत्साहाचे उधाण आले असून हा विजय म्हणजे विकास कामांना मिळालेली पावती असल्याची भावना जनतेतून व्यक्त होत आहे. शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वसमावेशक राजकारणाचा नवा अध्याय आजपासून सुरू झाला आहे. सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी हा मंत्र जपत नवनिर्वाचित उपाध्यक्षांनी आपल्या पदाची सूत्रे स्वीकारली आहेत. ही निवड लोकशाहीच्या पवित्र मार्गाने आणि पारदर्शक पद्धतीने पार पडली असून प्रशासनाने देखील आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. शहराच्या हिताचा विचार करून सर्व सदस्यांनी दाखवलेली ही एकजूट मोहपाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत आश्वासक मानली जात आहे. विजयाची घोषणा होताच मोहपा परिसरात कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. या निवडीमुळे आता विकास कामांना मोठी गती मिळणार असून सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यावर आमचा भर असेल, असे प्रतिपादन यावेळी भाजप नेत्यांनी केले. राजकीय समन्वयाचा एक उत्तम नमुना म्हणून या निवडीकडे पाहिले जात असून शहराच्या राजकीय संस्कृतीत हा एक सकारात्मक बदल मानला जात आहे. या मंगलसमयी डॉक्टर राजीवजी पोद्दार, मनोहर कुंभारे, राहुल अंजनकर, अजय भीमटे, इमिशन यावलकर, मनीष देशमुख, गोलू टेकाळे, प्रमोदजी हत्ती, संदीपजी उपाध्याय, नानाजी कातफटे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहपा शहरातील जनतेने या निवडीचे स्वागत केले असून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.